नमस्कार मित्रांनो, बघा आज 5/7/2024 या दिवशी आता बुलेटिन आलेला आहे शिक्षक भरतीबाबत प्रसिद्धीपत्रक. तर त्यामध्ये काय मुद्दे दिलेले आहेत ते आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, ऑलवर सेट करा आणि व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ आवडला तर इतरांना शेअर नक्की करा. बघा प्रसिद्धीपत्रकामध्ये काय म्हटलेलं आहे, पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक भरतीसाठी मुलाखतीशिवाय या प्रकारातील उर्वरित समांतर आरक्षणातील रिक्त पदे या त्या त्या सामाजिक आरक्षणातील सर्वसाधारणमध्ये रूपांतरित करून दिनांक 25 जून 2024 रोजी सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाली आहे. त्यामध्ये 3150 रिक्त पदांसाठी पात्र उमेदवारांची शिफारस झाली आहे. म्हणजे हे 25 जूनला लागलेल्या यादीबद्दल पहिला मुद्दा. नेक्स्ट काय म्हणत आहे बघा, मुलाखतीशिवाय हा पर्याय निवडलेल्या खाजगी शैक्षणिक व्यवस्थापनाच्या शाळातील उर्वरित समांतर आरक्षणातील रिक्त जागावर निवडीसाठी महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेतील निवडणूक आचारसंहितेमुळे खाजगी व्यवस्थापनाचे उमेदवारांनी लॉक केलेले प्राधान्यक्रम, म्हणजे जे संस्था आपल्या रेडमध्ये आल्या होत्या, प्राधान्यक्रम दिनांक 25/6/2024 रोजीच्या शिफारस यादीच्या वेळी लाल रंगामध्ये दर्शवण्यात आलेल्या आहेत. म्हणजे त्या क्षेत्रामध्ये राज्याच्या विधानसभेच्या निवडणुका होत्या, त्यामुळे तिथले राखून ठेवण्यात आलेले आहे, तर ते लाल रंगात दर्शवण्यात आलेले असं दुसरा मुद्दा सांगत आहे. त्याच्यानंतर बघा, मुलाखतीशिवाय पर्याय निवडलेल्या संस्थांपैकी रयत शिक्षण संस्था सातारा या संस्थेतील कर्मचाऱ्यांनी माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे दाखल केलेल्या याचिका क्रमांक 180/2024 व अन्य संलग्न याचिका प्रकरणी आज दिनांक 5 जुलै 2024 रोजी सुनावणी झाली. आज झालेल्या सुनावणीमध्ये माननीय न्यायालयाने काही निर्देश दिलेले असल्याने त्या निर्देशांचा यादी जाहीर करण्यावर काही परिणाम आहे किंवा कसे याबाबत शासकीय अभियोग्यता यांचे मत घेऊन पुढील कार्यवाही करण्यात येईल. बघा, न्यूज बुलेटिनद्वारे वेळोवेळी अद्ययावत माहिती प्रसारित करण्यात येईल, याची अभियोग्यता धारकांनी नोंद घ्यावी असे या ठिकाणी सांगितले जाते. बघा, याच्यामध्ये जी मुलाखतची यादी आहे पुढे त्याचा काय म्हणून सांगा उल्लेख टाळलेला आहे. तर जी सुनावणी झाली आहे, झालेल्या सुनावणीमध्ये माननीय न्यायालयाने काही निर्देश दिलेले असल्याने त्या निर्देशांची यादी जाहीर करण्यावर, म्हणजे यादी जाहीर करण्यावर ही गोष्ट आपल्यासाठी फार महत्त्वाची, हे लक्षात घ्या. निर्देशांचा यादी जाहीर करण्यावर म्हणजे आता पुढे काय म्हणून सांगा, यादी जी जाहीर करणार आहे तर ती यादी जी आहे ती अंदाजे मुलाखतीची यादी असणार आहे आणि ती यादी जाहीर करण्यावर काही परिणाम आहे किंवा नाही, म्हणजे जी सुनावणी झालेली आहे आज त्याचा किंवा कसे याबाबत शासकीय अभियोग्यता यांचे मत घेऊन पुढील कारवाई होईल. म्हणजे यादीसाठी काय म्हणून सांगा, या सुनावणीचा यादीवर काय परिणाम होईल किंवा होणार नाही हे याच्या संबंधी बैठक होईल, डिस्कशन होईल, चर्चा होईल आणि मग पुढे काय म्हणून सांगा कंटिन्यू होणार आहे. तर त्याच्यामुळे एकदमच अभियोग्यताधारकांनी गोंधळून न जाता तर यादी जाहीर करण्यावर परिणाम या शब्दांचा अर्थ आपण या बुलेटिनमधून जाणून घेणं जर गरजेचं आहे आणि त्याच्यानुसार आपण काय म्हणू तर पुढील कार्यवाही होईल असं आपला बुलेटिन सांगत आहे. ठीक आहे मित्रांनो, आपल्या राऊत सर युनिक अकॅडमी चॅनलवर थर्ड टेट आणि TET 2024 police भरती सर्व स्पर्धा परीक्षांकरिता अत्यंत उपयुक्त अशी मोफत बॅच दररोज सायंकाळी 5 वाजता चालू असते. तरी चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन रेग्युलर येईल. सोबतच महाराष्ट्रात अत्यंत कमी फीजमध्ये, अत्यंत माफक फीजमध्ये आपल्याकडे TET सर्व विषय, इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, अंकगणित, मानसशास्त्र, परिसर अभ्यास, बघा हे सगळे विषय with टेस्ट सिरीज त्याच्यामध्ये इन्क्लूड सर्व विषय यांचं अध्यापन फक्त 999 रुपयाची बॅच आहे तुम्हाला. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी TIT 2024, इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी, मानसशास्त्र with टेस्ट सिरीज ही संपूर्ण बॅच फक्त 1099 रुपयात तुम्हाला आहे. या दोन्हीमध्ये टेस्ट सिरीज इन्क्लूड आहे. टेस्ट सिरीजचे तुम्हाला कोणतेही वेगळे पैसे लागणार नाही, हे या ठिकाणी लक्षात घ्या. त्याच्यानंतर सोबत पोलीस भरती सर्व विषय टेस्ट सिरीजसह 999 रुपये, सरळ सेवा भरती संपूर्ण विषयासह टेस्ट सिरीजसह 999 रुपये. ह्याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच, सर्व विषयांच्या संपूर्ण नोट्स, मोफत टेस्ट सिरीज आणि मागील वर्षी झालेले सर्व सराव पेपर याच्यामध्ये तुम्हाला मिळतील. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचे बटन दाबा आणि व्हिडिओला शेअर नक्की करा. Thank you so much.